कलंदर कार ॲक्सेसरीज. आमच्याकडे सर्व प्रकारच्या गाड्यांची ॲक्सेसरीजची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील, जसं की JBL, एक्सप्लॉड, JVC, Pioneer, Sony. आमचा पत्ता: शितोळे चौक, कराड रोड, विटा. प्रॉपरायटर रशीद मौला मुजावर, शाहरुख मुजावर. संपर्क क्रमांक 7208383966. रिजवान शेख. संपर्क क्रमांक 9619087635.
लहान मुलांना बालवयातच आपल्या मौखिक आरोग्याच्या महत्त्वाची जाणीव व्हावी व जागृती व्हावी या उद्देशाने विटा रोटरी परिवाराच्या वतीने विटा शहरातील क्रांतिसिंह नाना पाटील लोकविद्यापीठ येथे 284 विद्यार्थ्यांची व बनशंकरी एज्युकेशन सोसायटीच्या रमेश कोष्टी प्राथमिक विद्यामंदिरातील 180 मुलांची मौखिक व दातांची तपासणी करण्यात आली. याप्रसंगी रोटरी अध्यक्ष विक्रम जैन यांनी मानवाच्या आरोग्यामध्ये तोंड व दातांच्या स्वच्छतेचे महत्त्व अनन्यसाधारण असून मौखिक व दातांची नियमित स्वच्छता व्यवस्थित ठेवली तर अनेक आजारांपासून मुक्तता मिळवीत आरोग्यसंपन्न जीवन जगता येते. या गोष्टीची जाणीव ठेवून मौखिक आरोग्याबाबत लहान वयातच मुलांमध्ये जागृती होण्यासाठी शहरातील प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांच्या दात तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. पालकांनी याबाबत सजग राहून आपल्या पाल्यांचे आरोग्य जपले पाहिजे, असेही त्यांनी यावेळी नमूद केले. या शिबिरामध्ये विट्यातील प्रथितयश दंतवैद्य डॉक्टर नरेन म्हेत्रे, डॉक्टर अमित कोरे, डॉक्टर श्रद्धा पाडळकर, डॉक्टर गौरी हिंगमिरे यांनी उपस्थित राहून मुलांच्या दातांची तपासणी करून आवश्यकतेनुसार वैद्यकीय सल्ला दिला. यावेळी सहभागी सर्व विद्यार्थ्यांना रोटरीच्या वतीने मोफत टूथब्रश व पेस्ट वितरित करण्यात आली. शिबिर यशस्वी करण्यासाठी प्रेसिडेंट विक्रम जैन, सेक्रेटरी अमृतराव निंबाळकर, अनिल देशमुखे, सागर म्हेत्रे, प्रवीण दाते यांच्यासह रोटरी सदस्य उपस्थित होते. या कामी क्रांतिसिंह नाना पाटील लोकविद्यापीठ व बनशंकरी एज्युकेशन सोसायटीच्या मुख्याध्यापक व अध्यापक वर्गाने केलेल्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त केले. Agrani News, Vita.